Nashik Lok Sabha मतदारसंघातील अपक्ष उमेदवार महामंडलेश्वर श्री शांतिगिरी महाराज यांनी आज भुजबळ फार्म कार्यालय नाशिक येथे राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांची सदिच्छा भेट घेतली आहे. यावेळी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भेटी हेच हेच कारण आहे ना की आम्ही उमेदवार आहोत आणि उमेदवार कर्तव्य काय, मतदारांची भेटीगाठी घेणं. भेटीगाठी घेण्यासाठीच आम्ही त्या प्रत्येक या ठिकाणी मतदाराकडे जात असतो.
महाराज, आज तुम्हाला असं थोडं वेगळं वाटत नाही का? जे नेते, जे कार्यकर्ते जे तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी तुमच्या आश्रमात येत होते, मात्र आज तुम्हाला त्यांच्याकडे जावं लागतंय, थोडंसं वेगळंच वाटत नाही?
हे आम्ही जात नाही, या लक्षात घ्या. हे एक आमचे एक नातेसंबंध असतो. मग दिनकर पाटील असेल, मग आपले भुजबळ साहेब असतील, आमचं अनेक दिवस नातं आहे. आमचं नातं असल्यामुळे आम्हाला तर काही संकोच वाटत नाही आणि म्हणून त्यासाठी आम्ही त्यांच्या भेट घेत असतो.
काल आपण औरंगाबादला, संभाजीनगरला काही यांची उमेदवारांची भेटी घेतल्या, काही अर्थ नाही.
बाबांनी भेटी घेतली तेच बघा, या ठिकाणी बाबांचा दरबार सर्व ठिकाणी धर्मपीठ आहे आणि या बाबांच्या दरबारामध्ये सर्व असतात. त्याप्रमाणे मग त्या संभाजीनगर सर्व उमेदवार बाबाच्या भेटीसाठी तिथं वेरूळ आले होते.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अशी अपेक्षा व्यक्त केली तुमच्याकडनं की धर्मपीठ हे जे आहे ते महाराजांनी सांभाळायला हवं, त्यांनी राजकारणात येऊ नये, असं देखील त्यांनी वक्तव्य केलं. त्यांचं तुमचं काही बोलणं झालं होतं का या सगळ्याच्या संदर्भात, किंवा त्यांच्या या वक्तव्याकडे कसं बघता?
नाही, त्या संदर्भामध्ये विषय असा या ठिकाणी आहे की आमच्या सर्व भक्त परिवाराने पहिल्यापासून निर्णय घेतलेला आहे की आणि एक नारासुद्धा दिलेला आहे की लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा. आणि त्या त्या माध्यमातून सर्व भक्त परिवाराने निर्णय घेतला, यावेळेला लढायचं आणि जिंकायचं.
महाराज, मुख्यमंत्र्यांनी प्रामुख्याने राजकीय अधिष्ठानपेक्षा आध्यात्मिक अधिष्ठान मोठं आहे, त्यामुळे महाराजांनी आध्यात्मिक अधिष्ठान करावं अशा पद्धतीचं एक त्यांचं अप्रत्यक्ष हे होता सल्ला. आपल्यालाही असं वाटत नाही की राजकीय अधिष्ठानपेक्षा आध्यात्मिक अधिष्ठान मोठं आहे?
हे बघा, धर्मसत्ता आणि राजसत्ता ह्या एका नाण्यात दोन बाजू आहेत की नाही, आणि म्हणून राजसत्तेवर धर्मसत्ते अंकुश असावा. माझ्या धर्मसत्तेमध्ये राजसत्तेने काय करू नये, राजसत्तेने हस्तक्षेप करू नये, असा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे.
तुम्ही अपेक्षा व्यक्त करताय की राजसत्तेने धर्मसत्तेत हस्तक्षेप करू नये, परंतु आपण धर्मसत्तेतून राजसत्तेकडे जात आहे.
हो ना. मग बाबांना आपल्यासारख्या अनेकांना असा प्रश्न विचारला की बाबा राजकारणात का आले की नाही अध्यात्म सोडून, तर त्याचा बाबांनी या प्रकारे मुद्दा त्या ठिकाणी ठेवलेला आहे की बाबांनी अध्यात्म सोडलेले नाही, तर बाबा राजकारणात कशासाठी आलेले आहेत? राजकारणात सुद्धा अध्यात्माचे जे काही तत्व आहेत ते रुजवले पाहिजेत, त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी राजकारणात आलेलो आहोत.
ओके, धन्यवाद.
ओके.
आरोपी सापडतच नव्हते. त्याच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे, अख्ख्या देशामध्ये जे आहे फार वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत होत्या. शेवटी ही आरोपी हे सगळे भेटले आणि ही जी केस जी आहे शेवटी ही आज पूर्ण झाली आणि त्याच्यामध्ये कळसकर आणि अंदुरे या दोन आरोपींना ज्या जन्मठेप, 5 लाख रुपयाचा दंड वगैरे आणि तिघे जण जे आहेत हे पुराव्या अभावी त्यांना सोडण्यात आलं. खरं म्हणजे हे दोन चार जे ज्या हत्या झालेल्या आहेत दुर्दैवाने, मग दाभोळकरांची, त्याच्यानंतर पानसरे साहेबांची, त्यांच्यानंतर कलबुर्गी, गौरी लंकेश, तर याच्या असं सुद्धा मध्ये मध्ये असं येत होतं की हे एक दुसऱ्याशी लिंक्ड आहे. हे हत्या करणारे लोक जे आहेत किंवा काही संघटना आहेत असं वर्तमानपत्रात येत होतं. मला त्याच्याबद्दल काही खात्रीची काही माहिती नाही, परंतु याचा काहीतरी संबंध आहे का? कारण की सगळे जे आहेत हे सगळे जे आहेत स्पष्टपणे समाजसेवा करणारी सगळी मंडळी होती. निर्भीडपणे जे आहे समाजातील चुकीच्या गोष्टीवर बोट ठेवणारे असे समाज सुधारक असे होते. दाभोळकरांच्या बाबतीमध्ये ते अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. किंबहुना महाराष्ट्र सरकारनं अंधश्रद्धाच्या विरुद्ध कायदा निर्माण केला पाहिजे आणि जे जे लोक अंधश्रद्धा निर्माण करत असतील त्यांच्या विरुद्ध पावलं उचलली पाहिजे असा सुद्धा त्यांचा आग्रह होता. आणि नंतर मग काही वर्षांनी अर्थातच तो कायदा जो आहे निर्माण केला. आता तो किती इफेक्टिव्ह आहे, नॉन इफेक्टिव्ह आहे हा भाग वेगळा, पण त्यांचा आग्रह होता की अंधश्रद्धेचा जो कोणी कोणी प्रचार प्रसार वापर करत असेल तर त्याच्या विरुद्ध कारवाई कायद्यानं झाली पाहिजे. खरं म्हणजे या मंडळींचा जर जी हत्या झाली नसती तर बरं झालं असतं, परंतु ठीक आहे, आता जे झालं त्याला विलाज नाही. परंतु शेवटी जे आहे त्या लोकांना जन्मठेपेची सजा झालेली आहे. लोकांची तर मागणी त्यांना आणखीन कडक सजा व्हायला पाहिजे अशी होती, पण अनेक वेळा जे आहे हे पुरावे त्याच्यातले जे आहे बेनिफिट ऑफ डाऊट्स वगैरे वगैरे असे वेगवेगळे प्रकार असतात ते कायद्याच्या भाषेमध्ये.
त्याच्यामुळे जे आहे काही लोक सुटतात, काही लोकांना कमी शिक्षा होते, ते अशा प्रकार होतात. पण ठीक आहे, जन्मठेप ही सुद्धा जे आहे आज ती पण आजन्म जन्मठेप आहे, त्याच्यामुळे आयुष्यभर जे आहे हा तुरुंगवास होईल. तर अशा प्रकारे बाकीचे सुद्धा ज्या ज्या काही या ज्या हत्या झालेल्या आहेत त्या सुद्धा लवकरच सगळ्या उघडकीस येऊ आणि त्यातील गुन्हेगारांना सुद्धा कडक शिक्षा न्यायदेवतेने द्याव्यात अशी अपेक्षा एक नागरिक म्हणून करायला आपल्याला हरकत नाही, आपण ती करतो आहोत.
नंदुरबारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या सभेमध्ये स्टेजवरून असं म्हटलंय की नरेंद्र मोदी यांची सभा नंदुरबारला होते, तिथं व्यासपीठावर भाषणात त्यांनी असं म्हटलं की शरद पवार यांनी काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा एनडीए मध्ये यावं, त्यांची सर्व स्वप्न पूर्ण होती, सर्व इच्छा पूर्ण होती.
उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांना एनडीए देण्याची ऑफर दिली.
तर मी काय सांगणार आता, ते त्याच्यावर त्यांनी उत्तर द्यायचं, पवार साहेबांनी आणि त्यांनी उत्तर द्यायचं. एनडीए मध्ये त्यांना आमंत्रण दिलेलं आहे, आता त्यांनी काय त्यांचं उत्तर काय आहे ते मला काही कल्पना नाही. तो प्रश्न त्यांच्यासाठी, माझ्यासाठी नाही. ठीक.
साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळेला फुटला त्यानंतर आज जयंत पाटील असं म्हणाले की मोदीजींनी चांगलं केलं की आमचा पक्ष साफ करून दिला, असं जयंत पाटील म्हणाले.
जाऊ द्या, आता प्रत्येकजण कोण काय बोलतो, कोण काय बोलतो, कोण काय. आता जर पक्ष जर साफ करून दिला काय तर मग कशाला, मग जे फुटून तुमच्या विरुद्ध आहेत त्यांच्याबद्दल कशाला जास्ती बोलता? तुम्हाला एवढं त्यांच्याबद्दल घृणा आहे काय असं वाटतंय आणि ती सगळी मंडळी गेली तर तुम्ही तुमचं काम करा, ही मंडळी यांचं काम करते, त्यांच्या मग बोलायचं कारण काय, मग दुःख व्यक्त करायचं कारण काय? आणि आता मला असं वाटतं मार्ग वेगळे झाले, त्या मार्गाने आपापल्या प्रत्येकाने काम करा.
साहेब, दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये नरहरी झिरवाळ जे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात आता तुमच्या बरोबर आहे, ते तिकडं भारती पवारांच्या प्रचारात न फिरता भास्कर भगरेंच्या प्रचारात दिसताय, व्यासपीठावरती दिसताय, ते भास्कर भगरेंचा प्रचार करतात.
मला काय माहिती नाही ते असं काय करतील असं काही मला वाटत नाही, परंतु शक्य आहे की भास्कर भगरे आणि ते हे दिंडोरीतलेच आहेत, एकाच ठिकाणचे, म्हणजे हे खासदारकीला उभे राहिलेले भगरे आणि झिरवळ हे पण दिंडोरीचेच आहेत. ओळखी असतात एकमेकाशी. आमच्या इथं काही लोक जे आहेत म्हणजे ते भगरे जिल्हा परिषदेला होतं, ते आमच्याबरोबर आम्ही काम केलं म्हणून ते आमच्याकडे आले, आम्ही त्यांच्याबरोबर थोडं फिरलो, अशा काही गोष्टी घडत असतात. याचा अर्थ जो आहे वेगळ्या अर्थाने घेण्याची काही आवश्यकता असं मला वाटतं. आता माझ्याकडे येतात तर जे जे उमेदवार आहेत त्यांचं कामच आहे प्रत्येक ठिकाणी जाणं आणि आपलं आपलं बाबा आम्हाला सहकार्य करा म्हणून. आता शांतिगिरी महाराज सुद्धा येऊन गेले, पण मला वाटत नाही झिरवळ साहेब जे आहेत हे.